कलेमुळे मजला जवळ केले जगाने, कलेमुळे मजला जवळ केले जगाने. ही कला खऱ्या अर्थानं आम्ही जोपासत राहणारे माणसं आहोत, कारण की आम्हा घरी धन शब्दांची रतने, ही तुकोबांची पालखी, शब्दांची पालखी घेऊन जाणारे माणसं आम्ही या ठिकाणी आहोत. आणि अशाच अनुषंगानं अभिजात मराठी भाषेचा जो सप्ताह सुरू होणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर त्या अनुषंगानं संवाद नात्यांचा कविता डॉट कॉमच्या वतीने वाशीतील सेक्टर पंधरातील मराठा भवन येथे गणेश शिंदे यांना ऐकण्याची आपल्याला संधी आहे. हा सुंदरसा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. नऊ तारखेला अशोकजी बागवे महाराष्ट्र ग्रंथ संचालनालय आणि माणिकराव कीर्तने वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमानाने सविता कविता डॉट कॉमच्या माध्यमातून आपण बागवे सरांना ऐकण्याची सुद्धा या ठिकाणी संधी नऊ तारखेला साहित्य मंदिर वाशी या ठिकाणी आहे. या दोन्ही कार्यक्रमाचं निमंत्रण सन्माननीय पोळ सर आणि इतर सर्व मान्यवरांनी या ठिकाणी सरांच्या वतीने मी या ठिकाणी देऊन करतो. या ठिकाणी पुनश्च एकदा मी आता शेवटाला या कार्यक्रमाच्या ठिकाणी निमंत्रित करतोय आमच्या संवाद नात्यांचा कविता डॉट कॉमचे निर्मिती सूत्रधार, महाराष्ट्रभर शिवविचाराचा जागर करणारे आणि खऱ्या अर्थानं शिवराय, भीमराय आणि महापुरुषांचा विचार पेरणारे सन्माननीय रवींद्रजी पाटील सर.
प्रथमतः खूप आभार आहेत भावा गोरखनाथ. जगन्नाथ आहे, सोपं नाही एवढं हा जगन्नाथाचा रथ ओढणं. बहिणाबाईंना खूप ताई एका शब्दात सांगतात, सुरुवातच त्या कवितेची इतकी सुंदर आहे एका शब्दामध्ये. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. कविता पानभर लिहा काय लिहा, पण एका ओळीमध्ये पण कविता त्या एका ओळीतनं काय सांगून जातात आपल्या बहिणाबाई. म्हणून कविता कशी असावी, काय असावी, खूप सुंदर असतात. आणि म्हणूनच तुम्हाला एक छानसं सांगून जातोय आज. समोर माझे मुख्याध्यापक माझ्या भगिनी आहेत. काय होतं माहिती आहे का, आम्ही शाळेमध्ये विद्यादान करत असताना मी तीस वर्ष या सेवेमध्ये पोळ सरांच्या समोर काम करतोय. घरी जाताना प्रत्येकाने एकच लक्षात ठेवायचं आहे दादा, ते म्हणजे काय, सरस्वती आणि लक्ष्मी, नवरात्र आहे म्हणून सांगतोय तुम्हाला. ह्या दोघी बहिणी आहेत, सरस्वती आणि लक्ष्मी ह्या दोघं बहिणी आहेत. ह्या दोघं बहिणींमध्ये ना लक्ष्मी साधी सरळ विचाराची आहे, मानपान एवढे काही लागत नाही, पण सरस्वती जरा स्वतःच्या आयटीमध्ये असते, तिला मानाची गरज असते. आता यातनं मला तुम्हाला एक सांगायचं आहे की माणसाने नेहमी सरस्वती आणि लक्ष्मी यांचा भक्त होत असताना प्रथमतः त्याने काय करावं, तर सरस्वतीचा भक्त व्हावं, विद्येचा त्या ठिकाणी शिष्य व्हावं. कारण ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये सरस्वती असते ना, ज्या घरामध्ये लक्ष्मी असते ना, तर तुम्हाला काय फरक दिसून येईल लक्षात ठेवा.
हा फरक फार महत्त्वाचा आहे. सरस्वती मी आधी सांगितलं मानाची आहे. जिथं लक्ष्मी असते ना तिथं माधवीताई, जिथं लक्ष्मी असते ना तिथं काय होतं माहिती आहे का, सरस्वती मानाची असल्याने, हट्टी असल्याने स्वतःहून नांदायला जातच नाही, नाही जात. तुला ऑल the best. ती तिच्या मानी स्वभावाची आहे, नाही माहेरावरनं कोणी घ्यायला मला काही फरक पडत नाही, अशी जी काही माझ्या झाशीची राणीची असते तिशी. पण गंमत काय होतं की ज्या ठिकाणी सरस्वती असते, तुमच्या माझ्या घरामध्ये, झोपडीमध्ये, चाळीमध्ये सरस्वती असते, विद्या असते, तिथं लक्ष्मी तिला मान पानाची गरज नाही, स्वतःहून नांदायला येते. आणि म्हणून तुम्हाला भक्त बनायचं असेल तर कोणाचं बनायचं? सरस्वतीचे उपासक बना, सरस्वतीचे चाहते बना. कारण एकदा सरस्वती आली, विद्या आला, वित्त येतं, वित्त आलं म्हणजे लक्ष्मी येते आणि मग तुमच्या स्वप्नांची त्या ठिकाणी परिपूर्तता होत असते. काय महत्त्वाचे निरोप असतात, संदेश असतात, ते समजून घेणं गरजेचं आहे. ह्या लेकरांना जर पुढे मोठं करायचं असेल, आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार तुम्ही देत आहात, कौतुकाची बाब आहे. कारण शिक्षकांच्या पाठीवर कोणीतरी हात ठेवायला पाहिजेच हो. पाठीवरती हात ठेवून तुम्ही लढ म्हणा, कुसुमाग्रज सांगून गेले, पण लढ म्हणा नक्की काय, कुठल्या अर्थाने, ते पण त्या ठिकाणी लक्षात ठेवण्याची गरज आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, आपण ज्या पद्धतीने म्हणजे आमचे इंद्रजित भालेराव जयेश किती सुंदर सांगून जातात. कविता म्हणजे टाइमपास नसतं, कवितेमुळेच लक्षात ठेवा, सुख करता दुःख हरता हे रामदास स्वामींना कधी माहिती पण नव्हतं की ही कविता त्यांची आरती बनेल. जे आरती म्हणतात त्यांना तरी कुठे माहिती आहे की सुख करता दुःख हरता हे रामदास स्वामींनी दिलंय. वास्तविक गणपती बाप्पा किंवा देवीमध्ये मंदार दादा ज्या आम्ही आरत्या घेतो तर शेवटी ती आरती कुणाची ना, दुर्गे दुर्गट भारीच्या एंडिंगला पण कवीचं नाव, जसं तुका म्हणे चोखा म्हणे ना, सुखकर्तामध्ये पण नाव आलं, पण आम्हाला चौकच नाही. आम्हाला दर्शन मात्रे न म्हणता आम्ही दर्शन म्हात्रे म्हणून जातो. मग तो कुठल्या गावाला दर्शन म्हात्रे असेल, दर्शन असेल, काही कळत नाही, फक्त ठोकायचे टाळ ठोकायचे, वाजवायचे वाजवायचे. पण तसं नका करू, शब्दांचे फार सुंदर अर्थ असतात. म्हणून इंद्रजित भालेराव कवितेच्या बाबतीत म्हणतात, एका कवितेमुळे देशाला स्वातंत्र्य मिळतं ना, स्वातंत्र्य मिळू शकतं. आपले जे काही रवींद्रनाथ टागोर असतील ना, किती सुंदर पद्धतीने सांगून जातात, किंवा जे काही त्यांनी वंदे मातरम लिहिलं त्यातनं माणसाला स्मृती मिळते. छत्रपती शिवाजी महाराज आपले महाराज घोषणा द्यायचे आणि मावळे त्या ठिकाणी मस्तपैकी काहीतरी आगळं वेगळं करून जायचं आहे. म्हणून महाराजांचा विषय निघाला म्हणून तुम्ही हिंदू आहात, महाराष्ट्रीयन, मराठी आहात, मला माहिती आहे, पण तुम्ही माणसं आहात. एक लक्षात ठेवा, त्या युनेस्कोने, ज्या युनेस्कोने बारा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सुंदर किल्ल्यांचा दर्जा दिलाय, बारा किल्ल्यांना आंतरराष्ट्रीय स्थान दिलं, दर्जा दिला. तुम्हाला शपथ आहे माझी, तुम्ही चार धाम करा, अष्टविनायक करा, बारा ज्योतिर्लिंग करा, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले बघितल्याशिवाय शेवटचा श्वास घेऊ नका. त्याशिवाय तुम्ही महाराष्ट्रीयन म्हणून, मराठी म्हणून परिपूर्ण नाही आहात.
उगाच म्हणायचं आम्ही म्हणजे एकविरेला जातो, लोहगडला जात नाही, महाबळेश्वरला जातो, प्रतापगड बघत नाही. आम्ही कोल्हापूरला जातो, जा, पण बाजूला पन्हाळा पण बघा रे, बघा ना नक्की काय, रायगड बघा, राजगड बघा, किती सुंदर किल्ले आहेत. माझ्या आई बहिणीला आज पण दादा गावामध्ये वॉशरूमसाठी बाहेर जावं लागतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये किल्ल्यांवरती, इव्हन आजही रायगडावरती वॉशरूम, राण्यांचे जे काही जे काही दरबार आहेत किंवा ज्यांचे राणी महल आहेत त्या ठिकाणचे टॉयलेट आजही बघण्यासारखे आहेत. शिवाजी महाराज म्हणायचं आणि कसं वागायचं ते काही कळतच नाही. कायम प्रत्येक ठिकाणी आम्ही सांगत असतो, जर तुमच्या बोटामध्ये राजमुद्रेची अंगठी असेल किंवा ब्रेसलेट छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, अंगावर तुम्ही महाराजांचा टॅटूच काढला असेल तर एकच लक्षात ठेवायचं आहे. काय लक्षात ठेवा, ज्या बोटामध्ये अंगठी राजमुद्रेची आहे त्या बोटाने कधी गुटखा, बिडी, सिगारेट पिऊ नये, तरच तुम्ही मावळे असणार आहात. ज्या ठिकाणी ब्रेसलेट घातलंय, महाराजांचं ब्रेसलेट आहे ना, तर तुम्ही लक्षात ठेवा कधीही दारू किंवा नको त्या गोष्टीच्या नांदी लागायला नको. अंगावरती गोंधून घेतलाय, गाडीमध्ये छोटासा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, बाईकच्या मागे स्टिकर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, तर तुमची ती कार, तुमची ती बाईक, तो तुमचा गोंधलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा हात हा कुठल्याही बिअर बारच्या समोर जायला नको, ती गाडी तिथं मला पार्किंगमध्ये दिसायला नको. हा खरा शिवाजी महाराजांचा इतिहास या पिढीला सांगणार. शाहिस्ते खान, अफजल खान, बस बस झालं ते सांगून कंटाळा आला, आम्हाला त्याची गरजच नाही. शिवाजी, शिवाजी म्हणजे शिका, वाचा आणि जिंका, हा खरा शिवाजी शब्दाचा अर्थ आहे. म्हणून लक्षात ठेवूया, आपण देवीचा जागर करत असताना पोळ सरांना का वाटतं की महिलांना सन्मानित करावं, कारण या महिलांना सन्मानित करण्याची नितांत गरज आहे. कारण कविता असेल, फूल असेल, रांगोळी असेल, हे सदा सर्व काळ सदा वार आहे जयेश नारायण, सदा काळ चालणार आहे, ते पर्यायच नाही आहे. इंद्रजित भालेराव ताई मॅडम माझ्या भगिनींनो इतकं सुंदर सांगतात, ज्याने आईचा सोडून धरला भलतीचाच पदर, ज्याने आईचा सोडून धरला भलतीचाच पदर, कवितेने त्याची कधीच केली नाही कदर. ज्याला सख्या बहिणीचा कधी दिवाळीला मुराळी होत आलं नाही, ज्याला सख्या बहिणीचा कधी मुराळी होत आलं नाही, कवितेला त्याच्यासाठी कधीच गोड गुराळी होता आलं नाही. अरे पोटची पोर, अरे पोटची पोर नांदायला जाताना ज्याच्या डोळ्यात अश्रू ढळत नाही, कविता तर अशांच्या मरणदारी देखील कधी आढळत नाही, आढळत नाही. म्हणूनच गेली सातशे वर्ष कविता ही जात्याभोवती फिरत होती, जात्याभोवती फिरत होती, कारण कविता या माय माऊलीच्या मुखामध्ये एक.